Rahaupdatenews.
Chalisgaon शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या डेरा बर्डी येथील शुद्धीकरण केलेल्या जलकुंभातून पाणी पुरवठा विभागाच्या निष्काळजीपणामुळे दररोज लाखो लिटर पाण्याची नासाडी होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सदरचा हा प्रकार गेल्या 2 ते 3 वर्षांपासून सतत सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. हा प्रकार तत्कालीन पाणी पुरवठा अभियंता व संबंधित कर्मचारी यांनी आतापर्यंत मुख्याधिकारी यांच्यापर्यंत पोहोचवला किंवा नाही याबाबत देखील साशंकता आहे. सदरची बाब नगरपालिकेचे मुख्याधिकारी सौरभ जोशी यांच्यापर्यंत पोहोचली असती तर निश्चितच यावर तात्काळ उपाययोजना केल्या गेल्या असत्या. केवळ किरकोळ पाईपची जोडणी अभावी अंदाजित दिवसाला 5 ते 10 लाख लिटर पाणी वाया जात असल्याचं चित्र दिसत आहे. या प्रकाराकडे नगरपालिका प्रशासनाने तात्काळ लक्ष केंद्रित करून पाण्याची नासाडी थांबवण्यासाठी प्रयत्न करावे. प्राप्त माहितीनुसार त्याच भागात नव्याने जलकुंभाची उभारणीचं काम सुरू आहे. असे असले तरी या प्रक्रियेला अजूनही वर्षभराचा कालावधी लागू शकतो. त्यामुळे तात्काळ दुरुस्ती करून शुद्ध पाण्याची नासाडी थांबवावी ही विनंती सामाजिक कार्यकर्ते रामलाल चौधरी यांनी मागणी केली आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.